नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज 2-4 दिवसापूर्वीचा पाऊस होता, पण आज परत आलेला पाऊस आहे. असं एकदम जोरात पाऊस चालू सुरू झालेला आहे मित्रांनो. कारण की आपल्या जे पीक पिकांना पाण्याची कमतरता कमी होती, त्या पुन्हा जास्त झालेली आहे. तर असंच पाणी येत राहिलं पाहिजे व पाणी कोणत्याही पिकाला पाणी कमी नाही पडलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पाण्याची कमतरता भासणार नाही. अशा पद्धतीने पाऊस यावर्षी चांगल्याच प्रकारे पाऊस होत आहे मित्रांनो. तर असंच पाऊस येत राहिलं पाहिजे, जेणेकरून आता जे पावसाळी हंगामाचे जे पिकं असतात त्यांना पाण्याची कमतरता कमी पडणार नाही, कमी होणार नाही. आणि परत आपल्या हिवाळ्याचे जे आपण कांदा वगैरे लागवड करतो त्यालाही शेवटपर्यंत पाणी राहील. म्हणून असं पाणी येत राहिलं तर जमिनीमध्ये साचलेलं पाणी असतं तो आपल्याला परत आपल्या हिवाळी हंगामात कामात येईल. म्हणून पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पाण्याची कमतरता होणार नाही. उन्हाळ्यामध्ये जेवढं पाणी साचलं जातं पावसाळ्यात तेवढंच पाणी आपल्याला उन्हाळ्यात कामात येतो. म्हणून पाऊस चांगल्यापैकी सुरू झालेला आहे. तर खूप चांगल्या पाणी पावसाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. असंच पाणी पाऊस शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. आपला कोणत्याही सोयाबीन असो किंवा मक्की असो किंवा बाजरी असो इत्यादी कोणतेही पिकं असो, त्यांना पाणी कमतरता पडेल नाही पाहिजे. म्हणून पाऊस चांगल्यापैकी पडत आहे यावर्षी. या टायमाला पाऊस येत आहे मित्रांनो. असंच पाणी येत राहिलं पाहिजे. आपल्या शेतमालाला कोणत्याही प्रकारचं पाणी कमी पडलं नाही पाहिजे. म्हणून पाणी कायमस्वरूपी चालू पाहिजे, कधी बंद कधी चालू पाहिजे. एकदम बंद व्हायला नाही पाहिजे पाणी, कारण की पाणी जर नसला तर आपले पिकांचे थोडंसं उत्पादन कमी येतो, म्हणून पाणी जर टायमाला असलं तर उत्पादन पण चांगलं वाढवतो, नाहीतर उत्पादनामध्ये कमी येतो पाणी कमी असल्यामुळे. तर मग यावर्षी चांगल्या चांगल्या प्रकारे पाऊस सुरू आहे, तर असंच पद्धतीने पाऊस सुरू राहिले पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला कोणत्याही पिकाला पाणी कमी पडायला नाही पाहिजे, म्हणून चांगल्या प्रकारे पाऊस चालू आहे यावर्षी. मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा नक्कीच आमच्या चॅनलला भेट द्या. तर मित्रांनो, चालू जय जवान, जय किसान.